सोलापूर बार असोसिएशनची निवडणूक जाहीर झाली असून एकोणतीस एप्रिल रोजी मतदान आणि मतमोजणी होणार आहे.
सोलापूर बार असोसिएशनचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून एकोणतीस एप्रिल रोजी ही निवडणूक होणार आहे. निवडणूक आणि मतमोजणी एकाच दिवशी होणार असल्याचं बार असोसिएशनचे अध्यक्ष तथा निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी सांगितलं. निवडणूक कार्यक्रमामध्ये संघटनेची वर्गणी भरण्याची अंतिम तारीख बावीस मार्च असून त्यानंतर सलग तीन दिवस न्यायालयात सुट्टी असल्यानं सव्वीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होईल. सत्तावीस मार्च ते एक एप्रिलपर्यंत मतदार यादीवर हरकती घेता येणार आहेत. दोन एप्रिल रोजी दुपारी चार वाजता सभासदांची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यानंतर तीन ते पंधरा एप्रिलपर्यंत नामनिर्देशन अर्जांची विक्री आणि स्वीकृती करण्यात येईल. सोळा एप्रिल रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे. अठरा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. एकोणीस ते बावीस एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. तेवीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे. एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी साडेसात ते दुपारी साडेचार वाजेपर्यंत मतदान होईल. त्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली.